प्रीत जडली हृदयी भाग तीन. टक टक. एच आर साक्षी मॅमच्या दरवाजावर कोणीतरी ठोठावलं. तिने वर पाहिलं, दारात काव्या उभी होती. कम इन, तिने डोळ्यानेच खुणवून सांगितलं. मॅम, या तुम्ही अपडेट्स करायला लावलेल्या फाईल्स आहेत आणि या प्रेझेंटेशनच्या फाईल आहेत. आणखी काही काम राहिलेलं आहे का पेंडिंग? काव्यानं विचारलं. No, thank you. मी नंतर कळवेलच तुला. त्या एच आरच्या आवाजात ॲटिट्यूड स्पष्ट दिसत होता. काव्या तेथून जातच होती तोच त्या एच आरने तिला पुन्हा आवाज दिला. मिस काव्या, आज दुपारी तीन वाजता थर्ड फ्लोअरला ये. माझी तुषार सरांसोबत प्रेझेंटेशन मीटिंग आहे. तुला स्लाइड शोसाठी तिथं थांबावं लागेल. आता मात्र काव्याच्या चेहऱ्यावरील एक्सप्रेशन्स पाहण्यासारखे झाले होते. तुषार सरांसमोर जाण्याचा प्रसंग तिच्या आयुष्यात इतक्या पटकन येईल तिला वाटलं नव्हतं. तिच्याजवळ ओके मॅम बोलण्याशिवाय दुसरा कोणताच ऑप्शन नव्हता. एच आर मॅमच्या केबिनमधून येऊन ती तिच्या जागेवर बसली. इकडे एच आर खूप खुश होती, कारण तिने तिचे चार पाच दिवसाचे काम काव्याकडून एकाच दिवसात करून घेतलं होतं. खरं तर तिला तुषार सरांना इम्प्रेस करून घ्यायचं होतं. ती तिचा प्रत्येक काम तिच्या हाताखालच्या स्टाफ मेंबरकडून करून घ्यायची व आपण स्वतः केलं असं तुषार सरांसमोर सांगायची. आणि यावेळेस तर काव्याने दुधात साखरच टाकली होती, अगदी वेळेत काम पूर्ण करून. ती फक्त आता तीन वाजायची वाट पाहत होती, कारण आज मंगळवार होता आणि मंगळवारी तीन वाजता तुषार सर फ्री असतात हे तिला माहिती होतं. उलट इकडे काव्या सारखं सारखं घड्याळ पाहत असते. जसजसा तास काटा तीनवर येतो, काव्याच्या घशाला कोरड पडत असते. फायनली घड्याळात तीन वाजतात. प्रेझेंटेशन हॉलमध्ये तुषार sir, H R Sakshi ma'am व आणखी काही लोक समोरील खुर्चीवर बसलेले असतात. काव्या मात्र मागे कोपऱ्यातील चेअरवर बसलेली असते. थोड्याच वेळात प्रेझेंटेशन चालू होतं. Miss Sakshi, are you ready to give presentation? त्याचा दरवाज दरडावलेला आवाज त्या सेमिनार हॉलमध्ये घुमला. त्या आवाजाने काव्याच्या छातीत एकदम धस्स झालं. Yes, I am ready sir. H R हसतच स्टेजवर गेली. तिच्याजवळ हीच संधी होती सीईओ समोर जाऊन त्याला इम्प्रेस करायची. त्यात ती मॉडर्न होती आणि आज तर ती जाम तयार होऊन आली होती. केस कर्ली करून मोकळे सोडले होते तिने. क्रॉप टॉप आणि व्हाईट जीन्स घातली होती, जे की तिच्या लठ्ठ शरीराला कुठल्याच अँगलने शोभून दिसत नव्हती. प्रेझेंटेशन सुरू होताच फक्त प्रोजेक्टरची लाईट दिसत होती. बाकीचे लाईट्स ऑफ करायला सांगितले होते त्याने. साक्षी स्क्रीनवरील एक एक स्लाइड एक्सप्लेन करत होती. तिने पाच ते सहा स्लाइड एक्सप्लेन केल्या आणि तिच्या लक्षात आलं की काव्याने बनवलेल्या फाईल्स तिने एकदा तरी नजरेखालून घालायला हव्या होत्या, जेणेकरून तिला आणखी क्लिअर बोलता आलं असतं. कारण काव्याने तिच्या बुद्धिमत्तेनुसार थोडेफार चेंजेस केलेले असतात, ज्यामुळे साक्षीला प्रेझेंटेशन द्यायला थोडं कठीण जात होतं. काही पॉईंट्स क्लिअर करून झाल्यानंतर एका पॉईंटवर बोलताना तिचा ग्राफ चुकतो आणि ती मध्येच विचार करत थांबते.
काही गेस्ट पण तिथे उपस्थित होते आणि आपल्या कंपनीच्या एच आरकडूनच अशी चूक होणं तुषारला अजिबात अपेक्षित नव्हतं. क्षणातच त्याचे डोळे रागाने लाल झाले होते, पण गेस्ट समोर त्याला कसलाच तमाशा करायचा नव्हता, म्हणून तो शांत होता. मिस साक्षी, हे प्रेझेंटेशन फाईल तुम्हीच बनवली आहे ना? त्यानं शांतपणे विचारलं आणि साक्षीचा चेहरा पडला. हो, मी मीच बनवली आहे, पण हे चेंजेस, हा rough data I think miss काव्यानेच update केलाय, तिने भीत भीत उत्तर दिलं. ओह, म्हणजे या सगळ्यामध्ये काव्या पण सामील आहे. कोण आहे ही काव्या? Call her. तो त्याचा राग कंट्रोल करत बोलला. सर, न्यू एम्प्लॉई आहे. दोन दिवसांपूर्वीच जॉईन झाली आहे, साक्षी म्हणाली. मिस साक्षी, अगदी दोन दिवसापूर्वीच ऑफिस जॉईन केलेल्या मुलीकडून तुम्ही इतकी इम्पॉर्टंट फाईल अपडेट करून घेतली. तुम्ही इतक्या हायर पोझिशनवरती असून देखील एवढी मोठी लापरवाही करताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही? तो बेफिकीरपणे सर्वांसमोर तिला बोलत होता. ती मात्र रागात स्टेजवरून काव्याकडे पाहत होती. Where is that girl? Call her. I am wasting my time. He file तिने तयार केली आहे तर प्रेझेंटेशन पण तिलाच द्यावं लागेल, तो उद्धटपणे बोलला. मी इथेच आहे. पाठीमागे असलेल्या अगदी शेवटच्या खुर्चीवरून काव्या उठून उभी राहिली. तशा सर्वांच्या नजरा तिच्याकडे गेल्या. त्याने मात्र मागे एकदाही वळून तिच्याकडे पाहण्याचा प्रयत्न केला नाही. ती हळूच एक एक पाऊल टाकत पुढे आली. थोडीशी आतून घाबरली होती, पण तिला तिचं इम्प्रेशन सीईओ समोर वेस्टच द्यायचं होतं. त्यामुळे तिने न घाबरता बोलण्याचा निर्णय घेतला. तिने ती स्लाइड ओपन केली आणि प्रेझेंटेशन द्यायला सुरुवात केली. एक एक पॉईंट ती डीपमध्ये आणि एकदम सोप्या भाषेमध्ये एक्सप्लेन करायचा प्रयत्न करत होती. आता सगळेच हातातला सेलफोन बाजूला ठेवून काव्याचं सेमिनार मन लावून ऐकत होते. ती बोलताना त्या प्रोडक्टचे ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज दोन्ही बाजू सांगत होती. अगदी दोनच दिवसापूर्वी जॉईन झालेली मुलगी एवढ्या कॉन्फिडंटने बोलू शकते आणि प्रेझेंटेशन फाईल पण एवढी छान बनवू शकते, या गोष्टीवर तुषारचा अजूनही विश्वास बसत नव्हता. ही तीच मुलगी आहे जी त्या दिवशी फोर्सफुली आपल्या गाडीत शिरली होती, हे त्यानं ओळखलं होतं. पण काव्याने पटकन सेमिनार स्टार्ट केलं होतं, त्यामुळे त्याला बोलायला वेळच मिळाला नाही आणि सेमिनार चालू असताना तो या विषयावर तिच्याशी बोलू शकत नव्हता. त्याच्या डोक्यात त्या दिवशीचा किस्सा समोर आला. त्या दिवशीची तिची ऑफिसला येण्यासाठीची घाई, वेळेत पोहोचण्यासाठी तिच्या जीवाची झालेली दगदग त्याच्या लक्षात आली. ऑफिसला उशिरा येऊन वेळ मारून निघणं हा तिचा स्वभाव नाही हे तिच्या लक्षात आलं होतं. प्रेझेंटेशन संपलं तसे सर्वजण उठून सेमिनार हॉलच्या बाहेर गेले. साक्षीला तर सगळ्यांच्या समोर तोंडघशी पडल्यासारखं झालं होतं, म्हणून ती पण उठून तिथून निघून गेली होती.
काव्या तिचा लॅपटॉप बंद करून निघायच्या तयारीत होती. ती घरी जाण्यासाठी मागे वळाली तर तुषार सर तिच्या मागे येऊन थांबले होते. त्यांना अचानक मागे आलेलं पाहून तिला थोडं अवघडल्यासारखं झालं. काय झालं सर? प्रेझेंटेशन नाही आवडलं का? तिने थोडं अडखळतच विचारलं. मिस काव्या, त्या दिवशी तुम्ही माझ्या गाडीमध्ये, तो पुढे बोलतच होता तोच. सॉरी सर, मी त्या दिवशी खूप घाईत होते, त्यामुळे मी तुम्हाला ओळखलं नाही. तो पुढे बोलायच्या अगोदर काव्या बोलून जाते. Okay, don't do next time. बोलतच तो त्याच्या खिशातील पाकिटातून तीस रुपये काढून तिच्या हातात देतो आणि म्हणतो, हा तुषार कधीच कोणाचं काही उसणं ठेवत नाही. काव्याच्या लक्षात येते की हे तीस रुपये तेव्हाचेच आहेत ज्यावेळी आपण शंभर रुपये त्याच्या हातात ठेवून सुटे पैसे न घेताच ऑफिसला आलो होतो. पण त्याच्या अशा वागण्याने ती मात्र पूर्ण ब्लँक झाली होती. तिच्या आयुष्यात हा पहिलाच व्यक्ती होता जो तिच्या एवढा क्लोज आला होता. त्याच्या अशा जवळ येण्याने तिच्या हार्टबीट्स आणखी वाढले होते. पण त्या कंपनीमध्ये ती नवीन होती. शिवाय ती तुषार सरांना आणखी खोलून ओळखत नव्हती. तिने त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं आणि खाली निघून गेली. इकडे साक्षी तिच्या केबिनमध्ये एकटीच टेबलावर डोकं ठेवून बसली होती. प्रेझेंटेशन हॉलमध्ये तिचा जो अपमान झाला होता तो तिला सहन होत नव्हता. हे काल परवाच ऑफिस जॉईन केलेली मुलगी समजते काय स्वतःला? काय गरज होती रफ डेटा चेंज करायची? जे नुकसान झालं असतं ते कंपनीचं झालं असतं. हिला एवढी काळजी करायची काय गरज होती? खरं तर काव्याने तिच्यापेक्षा छान प्रेझेंटेशन दिलं ही गोष्टच मुळात साक्षीला आवडत नव्हती. तिने तिला कामावरून बाजूला करायचा निर्णय घेतला. तिने कोणाला तरी फोन केला. हा बोला मॅडम, काय काम आहे? पलीकडून दमदार टोनमध्ये आवाज आला. फोनवर बोलून साक्षीने फोन कट केला. थोड्याच वेळात तुषारच्या केबिनमध्ये चौकशी अधिकारी व एच आर साक्षी हजर होतात. सर, आम्हाला तुमच्या कंपनीच्या डेटा सिस्टीममध्ये बोगस भरतीचे पुरावे सापडले आहेत आणि त्याचा ॲक्सेस तुमच्याच कंपनीतील एका न्यू एम्प्लॉई काव्याच्या जोशीच्या लॉग इन I डीवरून झाला आहे, तो अधिकारी म्हणाला. तर मग मैत्रिणींनो, कसा वाटला भाग? काय होईल पुढील भागात? काव्याच्या आय डीवर बोगस भरती पुरावे कसे आले असतील? यामागे कोणाचा हात आहे? पुढील भागात tushar ani kavya येतील का जवळ? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा. भाग आवडला असेल तर लाईक करा. कमेंट्स आणि स्टिकर्स द्यायला विसरू नका. सदरील लिखाण हे लेखिकेचं स्वलिखित लिखाण असून लेखनाचा लेखिकेचा त्या लेखनावर पूर्ण हक्क आहे. त्यामुळे कोणीही लेखन कॉपी करण्याचा प्रयत्न करू नका. तसे केल्यास कायद्याने कारवाई केली जाईल याची नोंद घ्यावी. कथेतील घटना, पात्र, प्रसंग हे सर्व योगायोग असून तसे आढळून आले असेल तर त्याचा आणि कथेशी काहीही संबंध नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. पाहत.